नमस्कार, मी स्वप्नील पाटील. मी सागाव नांदिवलीपाडा मोतीनगर इथला रहिवासी आहे. टॅक्स आणि पाणी बिल हे बरेचसे सोसायटीवाले भरतायत आणि इथे कुठल्याही राजकीय लोकांचा किंवा नेत्यांचा किंवा आयुक्ताचा कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही आहे. गेली 10 ते 12 वर्ष झाली इथे पाण्याची समस्या आहे, कोणीच रिझॉल्व करण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाहीत. जरी केला तरी हा करतोय, बघतोय, या सगळे उडवाउडवीची उत्तरं चालू आहेत. आता लोकं एवढी भडकलेली आहेत तर पुढचा जो पाऊल असेल हा खूप घाणेरडा पाऊल असणार लोकांचा. आम्ही एक आव्हान करतो किंवा आदेश समजा, हा तुमचा तुम्ही बघून घ्यायचं जे काय असेल ते, पण पुढचा पाऊल हा लोकांचा खूप डायरेक्ट आंदोलनाचा असेल, रस्ता रोको आंदोलन असं भूमिका असणार आहे लोकांची. जे काय असेल ते तुमच्या परीने लवकरात लवकर जेवढं होत असेल तर तेवढं करा, आम्हाला सहकार्य, जेणेकरून हे इथेच थांबवता येईल आम्हाला.
पक्षाप्रमाणे आम्ही पाण्याची वाट बघतोय, पण ते पाणी काय आमच्यापर्यंत पोहोचत नाही. इमल्यावर इमले उभे राहिले, पण त्या इमल्यांमध्ये राहणाऱ्या माणसांकडे साधारण माणुसकीच्या नात्याने कोणी बघत नाही. आम्ही जिथे सांगणार तिथे तिकडे जातो, घागरी वाजवतो, जिथे जातो तिथे आम्ही आंदोलनं करतो पाण्यासाठी. अजून काय काय करावं अशी प्रशासनाची इच्छा आहे आमच्याकडून.
काय प्रशासन सांगतं की नेमकी कोणती समस्या आहे की ज्यामुळे पाणी येत नाही?
तुम्हाला काय सांगितलं जातं MIDCला तुम्ही गेलात की बाबा पाणी समस्या आम्हाला जाणार, तर त्यांच्याकडनं काय उत्तर मिळतं तुम्हाला?
पाण्याचा
ठीक आहे, आता एवढं करून सुद्धा जर समजा प्रशासनाकडनं MIDCकडनं तुम्हाला पाणी समस्या सुटत नसेल किंवा तशीच राहत असेल तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
भूमिका आंदोलन तर करणार, आंदोलन तर देणारच, आंदोलन तर करणारच आणि करत आहोत. मागची कित्येक वर्ष करत आहोत आंदोलन, आंदोलन करत आहोत आम्ही कित्येक वर्ष, पण ह्या वर्षी जास्त काही नाही. या वर्षी वोटिंगला आम्ही हे नाही करणार, सपोर्ट नाही करणार, नाही नोटाला मतदान देणार, नोटालाच मतदान देणार. म्हणजे आम्ही वोटिंग करणार पण फक्त नोटाला, कोणताही उमेदवार नाही, नोटा, त्यापेक्षा पर्याय नाही आमच्याकडे काहीच.
टँकर माफियांचं भरत चाललेलं आहे, टँकर माफियांचा
मला एकच गोष्ट आहे की आम्हाला 250 लिटरसाठी 250 लिटर मिनिमम इथे सामान्यातले सामान्य लोक राहतात भाड्याने, खूप छोटे छोटे घरामध्ये राहतात, त्यांना ते रोज म्हणजे रोज जे मजुरीवर काम करणारे पण लोक राहतात. लोक काय काय करणार? 250 रुपये 250 लिटरसाठी 125 रुपये 125 रुपये मोजावे लागतात. ते 250 लिटर तुम्हाला किती दिवस, एका दिवसात पर हेड किती पाणी तुम्ही देऊ शकता? एका घरात मिनिमम 5 माणसं आहेत, 50 लिटरने तो 50.
आमची मागणी आहे म्हणजे कसं की पाणीच नाही आहे आमच्या एरियाला. 11 वर्ष झाले पाणी, 2011 पासनं आम्हाला पाणीच नाही आहे.
टँकर मुक्त आम्हाला पाहिजे, दुसरा काहीही नकोय. हा रस्ता, घनकचरा हे सगळं म्हणजे कसं असतं, सोयी असतात माणसाच्या. एक माणूस एक गावावरून कोणी आलं तर आपल्याला सांगायला होतं की आम्ही या एरियात राहतो, आम्ही डोंबिवलीला राहतो. पण आपल्याला कसं अपमानास्पद होतं की आपण कोणालाच काही सांगू शकत नाही. या आमच्या घरी 2 दिवस राहा म्हणून म्हणू पण शकत नाही कोणाला, पाहुण्यांना पण बोलवू शकत नाही, काहीच कोणाला म्हणजे असं आधारच नाही असं आहे आपल्याला. पाणी हे सर्वस्व आहे. जसं महादेवाने म्हणतात ना मंथन केलेलं आहे अमृतासाठी, तसं आम्हाला करणं लागलेलं आहे. आता ते मंथनच झालेलं आहे. प्रत्येक आला माणूस की त्याला सांगायचं की पाणी नाही आमच्या इथं, पाणी नाही आमच्या इथं. म्हणजे प्रत्येकाला काय काय सांगायचं, काय काय कोणाला प्रश्न मांडायचे, काय काय हे करायचं, ते आम्हालाच आमचे प्रश्न पडतात की काय कोणाला बोलायचं आणि कसं घर चालवायचं आणि कसं काय करायचं ते.
काय नाव तुमचं?
योगिता ढेकणे.
पाण्यासाठी सर्वांना पाणी तर महत्त्वाचंच आहे. पाण्यासाठी आम्ही कोणाकोणाला सांगू की आम्हाला पाणी हवं आहे, पाणी हवं आहे. आणि आमचे भाडोत्री लोकं वगैरे किती पाणी घेऊन विकत घेतील? 350 रुपयाचं जार आणतात विकत. समजा त्या 3.5 लिटरच्या जारामध्ये घरात 5-6 माणसं असतात, त्यांचं काय होत नाही. लहान बाळ असेल तर अजून पाणी लागतं. किती पाणी आणून आणतील विकत? पाणी झाला, कचरा, रस्ता. आता रस्त्याचं जसं केलं आहे व्यवस्थित घेतलं आहे करत तसा, पण तसं पाण्याचा आणि कचऱ्याचं सुद्धा करावं अशी त्यांना आमची विनंती आहे.
इथून बोलते मी. निधी हाईट्स ही माझी सोसायटी आहे. मी इथे 2018मध्ये राहायला आले. त्या दिवसापासून पाण्याचा प्रॉब्लेम हा आहेच. त्याच्यावर सोल्युशन काय? तर टँकर देतो आम्ही तुम्हाला, ते पण पैसे देऊनच घ्यावं लागतं आणि ते कितपत आरोग्यदायी आहे? आम्ही आमच्या मुलांना काय देतोय? पैसा खर्च करून आम्ही आमच्या मुलांना हे कसलं, म्हणजे तुम्ही अक्षरशः कधी कधी बघाल ना तर त्या पाण्यात एवढा गाळ असतो, लाल लाल पाणी असतं ते. पण आम्हाला अक्षरशः माझ्या अंगावर आता काटा येतो की आम्ही काय पितो ते. आणि कुठे डोंबिवलीला शहराला लागून आम्ही आहोत. आम्ही काय कुठच्या वनवासी भागात कुठे आजूबाजूला असं एका बाजूला नाही राहत आहोत. आम्ही तुमच्या डोंबिवलीमध्ये शहरात आहोत आणि तुम्हाला कोणालाच एवढ्या टँकरची लाईनच्या लाईन लागते आणि कोणालाच हे होत नाही आहे की अरे इथे काहीतरी प्रॉब्लेम आहे मेजर. की एवढं रोजच्या रोज लोक कसं काय टँकरने पाणी विकत घेत आहेत.